मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो.
मित्रांनो, देशाच्या राजकारणात सध्या एक हिट अँड रन असा एक नवीन प्रकार रुजू होत आहे. कारण बघा, 2 दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. आपल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देशभरात कशा प्रकारे निवडणुकांमध्ये मतांची चोरी होते हे मोठमोठ्या आकड्यांनी साबित करण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस पुरावे देण्याची वेळ आली, जेव्हा निवडणूक आयोगाने शपथपत्रावर पुराव्यासहित सगळ्या गोष्टी सादर करा म्हणून सांगितले असता मी लोकांसमोर आपलं मांडणं मांडलेलं आहे, आता यावर पुढे काय करायचं ते तुम्ही बघा म्हणत राहुल गांधी यांनी स्वतःची कातडी वाचवण्याचा प्रयत्न केला. याचप्रमाणे आता राहुल गांधीच्या म्हणण्याला बळ देण्यासाठी महाराष्ट्रातील वयोवृद्ध नेते शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आमच्याकडे देखील 2 जण आले होते आणि 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी घेतो असा दावा त्यांनी या पत्रकार परिषदेतून केला. आणि या पत्रकार परिषदेत हे 2 व्यक्ती कोण, कुठून आली, त्यांचे नाव, गाव, त्यांचा पत्ता किंवा त्यांच्या संदर्भात काहीही माहिती विचारल्यास अशा प्रकारची माझ्याकडे कोणतीही माहिती मी ठेवली नाही असं त्यांनी उत्तर दिलं. म्हणजे काय, तर मनात येईल त्याप्रमाणे आधी ठोकून द्यायचं, मनात येईल ते बोलायचं आणि नंतर जर पुरावा जर मागितला तर पुरावा काय, ट्रस्ट मी ब्रो. काय आहे हे प्रकरण, याच मुद्द्यावर आज आपण सखोल विश्लेषण करणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे अध्यक्ष शरद पवार यांनी हा दावा केला. 2024 महाराष्ट्र निवडणुकांच्या अगोदर 2 व्यक्ती यांनी नवी दिल्ली येथे त्यांची भेट घेतली. 288 पैकी 160 मतदारसंघात विरोधकांच्या विजयाची हमी घेतल्याची त्यांनी गोष्ट केली होती. की ह्या 2 व्यक्तींना विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांची मी भेट देखील घडवून आणली होती. राहुल गांधी यांनी भाजपा आणि निवडणूक आयोगावर मत चोरीचा आरोप केल्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी हा खुलासा केला.
माजी मंत्री शरद पवार हे म्हटले की महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी नवी दिल्ली येथे दोन जणांनी मला भेट घेतली, दोन जण मला भेटायला आले होते आणि त्यांनी विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीच्या 288 पैकी 160 जागा जिंकून जिंकून देण्याची हमी घेतली होती. सगळ्यात मजेची गोष्ट म्हणजे या निवडणुकांमध्ये शरद पवार 288 पैकी फक्त 86 जागावर लढत होते. या संदर्भात माहिती देताना शरद पवार पुढे म्हणाले की मी त्यांना राहुल गांधींच्या भेटीसाठी नेलं होतं. त्यांनी म्हणजेच राहुल गांधींनी या दोन व्यक्तींनी जे काही सांगितलं याकडे दुर्लक्ष करा, आपल्याला असं काही करायचं नाहीये, विरोधकांना अशा गोष्टीमध्ये पडू नये, थेट जनतेकडे जावं असा दावा पवारांनी केला. आणि त्यांनी सांगितलं की या लोकांना त्यावेळेस जास्त विशेष महत्व दिलं नाही म्हणून मी त्यांची नावं, त्यांचा संपर्क, त्यांचा तपशील ठेवला नाही. शरद पवार जे देशाभरातील एक महत्वाचे नेते आणि त्यांना दोन जण असं तोंड उचलून भेटायला येतात, भेटायला येतात तर भेटायला येतात, ते निवडणुका मॅनेज करून देतो म्हणून म्हणतात. साधी गोष्ट नाहीये, छोटी गोष्ट नाहीये. आणि शरद पवार त्यांची कोणतीही माहिती न घेता, कोणतीही माहिती न ठेवता राहुल गांधी यांना अगोदर भेटवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची माहिती न ठेवता त्यांना जाऊही देतात. ह्या गोष्टींना जर आपण खरंच सिरियसली जर विचार केला तर किती मोठमोठे प्रश्नचिन्ह शरद पवार आणि त्यांच्या आसपासच्या लोकांवर लागतात. शरद पवारांच्या या दाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. हा दावा केवळ त्यांच्यापुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर त्यानंतर पाठोपाठ त्यांच्याच पाठोपाठ शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी देखील असाच एक दावा ठोकून दिला. उद्धव ठाकरे यांनाही अशीच दोन व्यक्ती भेटायला आली होती. आता ही दोन व्यक्ती तीच की दुसरी कोणी हे त्यांनी काही सांगितलं नाही, पण एका पाठोपाठ दुसरा दावा हा एक प्रश्न निर्माण करतो की अशी कोणती शक्ती होती जी महाराष्ट्रातील निवडणुका मॅनेज करून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या तीन नेत्यांना एकाच वेळेस संपर्क करत होती आणि महाराष्ट्रातील निवडणुका मॅनेज करायच्या ह्या दोन व्यक्ती ताकद ठेवत होत्या, हिंमत ठेवत होत्या, किमान त्या तशा दाखवत तरी होत्या. आता महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारे असे जर स्टेटमेंट यायला लागले तर महाराष्ट्रातील इतर मोठे नेते चूप बसणार नाही, ते बोलणारच बोलणार. आणि या आरोपांवर सगळ्यात मोठा आघाडीला धक्का दिला, महाविकास आघाडीला धक्का दिला तो प्रकाश आंबेडकर यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर प्रश्नांची सरबत्तीच केली आणि ती देखील अतिशय धारदार अशी त्यांनी प्रश्न विचारले. त्यांनी म्हटलं की शरद पवार, राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांना रस्त्यावर कोणीही उठून चालून येऊन भेटू शकत नाही, त्यांच्या भेटीची संपूर्ण माहिती घेतली जाते, ही माहिती स्टोअर केली जाते आणि अशा प्रकारची जर ऑफर घेऊन येत असेल कोणी तर त्यांना त्याच वेळी का पकडले नाही, त्याच वेळी FIR का दाखल केला नाही? अशा प्रकारची जर कोणी ऑफर घेऊन येत असेल आणि शरद पवार, राहुल गांधी त्यांना तसेच जाऊ देत नसेल तर हे एक बेजबाबदार नेत्याचं लक्षण नाही का?
प्रकाश आंबेडकर यांनी पुढे या दोन ज्या एजंट आहेत, ही जी दोन व्यक्ती आहेत, यांची सगळी माहिती आजही सार्वजनिक होऊ शकते. जर ही अशी व्यक्ती खरंच आली असेल तर त्यांचा रेकॉर्ड सापडेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि सोबतच या प्रकाराची कठोर चौकशी हवी. शरद पवार, राहुल गांधी यांना बसवून त्यांच्या शपथपत्रावर जबाब घ्यायला पाहिजे असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणतात की आमच्या मताची सौदागिरी करायला कोण गेलं होतं हे जाणून घेण्याचा आम्हाला हक्क आहे. आणि खरं तर त्यांचा असा प्रश्न योग्य देखील आहे. ही केवळ एका पक्षाची गोष्ट नाहीये, तर महाराष्ट्रातल्या लोकशाहीच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे. अतिशय सिरियस अशी गोष्ट आहे. जर शरद पवार खरं बोलत असतील आणि अशा प्रकारे कोणी जर इलेक्शन मॅनेज करण्याचा प्रयत्न करत असेल तर खरंच बघितलं पाहिजे की कशा प्रकारे कोण असं इलेक्शन मॅनेज करू इच्छित होतं किंवा कोण अशा इलेक्शन मॅनेज करण्याची हिंमत ठेवू शकलं होतं. खरं तर प्रकाश आंबेडकर यांनी विचारलेले प्रश्न अतिशय तार्किक आहे. त्यांनी ज्या प्रकारे शरद पवार यांना कोंडीत पकडलेले आहे त्यास तोड नाही. अत्यंत तर्कसंगत आणि महत्वाचे त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. खरं तर अशा प्रकारचे मोठे नेते जर ते खरं म्हणत असतील तर ह्या व्यक्तींना शोधणं गरजेचंच आहे, पण ते जर खोटं बोलत असतील तर हे विधान अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय गंभीर असं देखील आहे. या संपूर्ण प्रकरणावर सत्ताधारी पक्षानेही जोरदार प्रतिक्रिया दिलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट राहुल गांधी यांच्या भेटीचा परिणाम झालाय असे म्हणत पवारांची फिरकी घेतलेली आहे.
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाहीये की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हे ती आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना? कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी ईव्हीएम बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की ईव्हीएमला दोष देणं हे अयोग्य आहे. आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
स्थानिक स्वराज्य संस्थांची.
महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांना आता वर्षभर उलटलेलं आहे आणि वर्षभर शरद पवार का बोलले नाही? राहुल गांधी यांनी परवाची पत्रकार परिषद घेतल्यानंतरच त्यांना हे बोलावंसं का वाटलं? राजकीय स्टंट तर नाही असं देखील त्यांनी म्हटलं. शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वी 2 व्यक्ती आणि 160 जागा असा दावा केला होता. तो दावा आता त्यांच्या अंगाशी आलेला आहे असं म्हणून देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वक्तव्यावर टीका केलेली आहे. या सर्व प्रकरणाचा एकच निष्कर्ष निघतो, शरद पवार सारखे अनुभवी आणि ज्येष्ठ नेते यांनी अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करणे अपेक्षित नाही. आणि जर तुमच्याकडे पुरावे असतील सार्वजनिक करा.
दोषींवर कारवाई झाली पाहिजे, कारण भारताची लोकशाही अजूनही सुदृढ लोकशाही म्हणून बघितली जाते. भारताच्या निवडणुकांकडे जगभर मोठ्या अपेक्षेने पाहतं, जगभरातून लोक भारताच्या निवडणुकीमधून बऱ्याचशा गोष्टी शिकायला येतात. आणि हे केवळ आरोपच नाहीये, नुसतं राजकारण आणि निवडणुकाच्या पराभवाचे कारण म्हणून नाही, तर महाराष्ट्रातल्या लोकशाहीचा हा प्रश्न आहे. केवळ एक विनोद होता किंवा आम्ही काहीतरी बोललो असं सांगून पळ काढणं देखील जमणार नाही आता शरद पवार यांना, कारण त्यांनी अतिशय सिरियस गोष्ट बोललेली होते. खरं तर शरद पवार यांच्या वक्तव्याचा किती सिरियसपणा घ्यायला पाहिजे हे त्यांचेच काही स्टेटमेंट सांगतात. 2004 मध्ये त्यांनी त्यांच्या एका जाहीर सभेतून, निवडणुकाच्या सभेतून दोन दोन वोट करा, एक आपल्या गावाला गावाला जाऊन तिथे वोट करा, नंतर शाही पुसा आणि सिटीमध्ये मोठ्या शहरात येऊन परत वोट करा, असं त्यांनी भर सभेतून सांगितले ते आणि त्यावेळेस त्यांच्यावर मोठी टीका झाली होती. तर अशा प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे, मनात येईल तसं ठोकून द्यायचं, हिट अँड रन. ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना शपथपत्रावर आता बाकीच्या गोष्टी उघड करायला सांगितलेलं आहे, पण राहुल गांधी यांच्याकडून कोणतेही उत्तर नाहीये. त्याचप्रमाणे शरद पवार यांचा देखील हा एक राजकीय स्टंट जो त्यांच्या अंगाशी येऊ शकतो असा आहे. आपल्याला या विषयात काय वाटतं? हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, या विषयावर आपलं मत कमेंटमध्ये मांडा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुनं असेल तर मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.